मी सुनंदा भवरे, नमस्कार. मी साहित्य संमेलनासाठी इथं आले आहे. त्या त्यानिमित्ताने योगायोग हा चांगला घडून आला. कुसुमताई आलाम ह्या माझ्याशी भेटल्या आणि आमची मैत्री झाली. मी तशी शाळेत शिकवते, परंतु मला दोन तीन प्रश्न विचारावं असं असं वाटलं त्यांना. त्यांचा सखोल अभ्यास आहे ग्रामीण भागातला आणि आदिवासी विषयाचा. तर पुस्तकामध्ये जेव्हा मी शिकवते तर वारली चित्रकला शिकवते, तर त्याच्याबद्दल मी सांगते तसं, परंतु जेवढं ह्यांना माहिती आहे तर तेवढं मला माहीत नाही. तर मला अजून स्पष्ट करता येईल, विद्यार्थ्यांना सांगता येईल असं वारली चित्रकलेबद्दल मी त्यांना विचारू इच्छिते.
अ, निश्चितच खूप चांगला प्रश्न विचारला. ॲक्चुअली वारली ही एक आदिवासींमधली एक जमात आहे आणि ती अ, जवळपास म्हणजे अ, ठाणे आणि अ, नंदुरबार साईडला ती जास्त आहे. आमच्याकडे आमचा हा गोंड गोंडवन परिसर आणि तो तिकडला भिलवण परिसर आणि अ, वारली समाज, अ, परत असे आमचे सह्याद्री विभाग असे आमचे विभाग आहेत. तर वा पेंटिंग कोणतीही असेल, गोंडी गोंडी पेंटिंग असेल किंवा वारली पेंटिंग असेल, ती नुसती पेंटिंग नसते, ते चित्र नसतात, त्याच्यामध्ये जीवन दर्शन असते. तर ते जीवन कसं आहे की आपले विवाह होतात, तर विवाहामध्ये जो चौक लिहिला जातो, त्या चौकामध्ये जे काही ते चित्र काढलं जातं, ते चित्र जे असते ते चित्र जे आपल्या जीवनाचं एक अंग आहे. तिथे नांगर पण काढल्या जाते, तिथे चंद्रसूर्य काढल्या जाते, तिथे झाड काढल्या जाते, तिथे पशुपक्षी काढल्या जातात. हे सगळे आपल्या जीवनाशी रिलेटेड आहे, आपल्या जगण्याशी रिलेटेड आहे. हे सगळं जगणं असतं. जसं मी पहिल्यांदा म्हटलं की जंगल म्हणजे नुसते झाडं नसतात, तर ते ती संस्कृती आहे का, तर त्याच्यामध्ये वनौषधी आहे, त्याच्यामध्ये मोहा फूल आहे, जो आदिवासींचा जीवनाचा अंग आहे. ते खाऊनच आतापर्यंत लोक जगले. त्यांना कोदोकुटकी असेल किंवा जंगलात जे काही झालं असेल ते, आणि नंतर धान्याचा झाडाचा शोध लागला, बिजाईचा शोध लागला, नंतर त्यांनी ते ते खाऊन नंतर ते शेती करायला लागले. नाही तर पूर्वी शेती करत नव्हते. जंगलाने त्यांना जगवलेलं आहे, त्याच्यावर ते जगलेले आहे. तर हे सगळंच जगणंचं जगणं त्याच्यावरती ते चित्रामध्ये आलेलं आहे. म्हणून वारली पेंटिंग जे आहे तर ते पूर्ण तुम्हाला चंद्र दिसेल, तुम्हाला सूर्य दिसेल. म्हणजे आदिवासी हा निसर्गपूजक आहे. निसर्गपूजक का आहे, तर ज्याने आपल्याला दिलेलं आहे त्याला त्याला आपण तुझको तेरा अर्पण म्हणून आम्ही ते तशा प्रकारचं करतो. आणि तुम्हाला एक सांगते आहे की पूर्वीच्या काळामध्ये, आता ते सगळं बंद जरी झालं असेल तरी आदिवासींमध्ये भाव देण्याची पद्धत आहे.
हां.
त्याला बळी देतात असं म्हटलं जातं, पण तो भाव असतो. तर आमच्याकडे सोळा वर्षाच्या आतल्या मुलाचा त्याला अ, त्याचा कापून म्हणजे पूर्ण मर्डर नाही करतात, पण तो मरतोच ना. पण त्याला अ, ती जी हे असते बांबूची, जी नवीन बांबूची जी कांब असते त्याच्याने त्याचं शिर कापलं जातं आणि ते देवाला ते रक्त अर्पण केलं जातं. म्हणजे जगात जे सर्वश्रेष्ठ आहे त्याच्याहीपेक्षा जो सर्वश्रेष्ठ आहे ते इथलं सर्व सर्वश्रेष्ठ त्याला अर्पण करायचं. तर ते सोळा वर्षाचा आतला मुलगा याच्यासाठी बघतात की तो इनोसेंट आणि हे सगळं पवित्र असतो, त्याचा कुणाशी संबंध आलेला नसतो शारीरिक वगैरे असा, तो पवित्र असतो. ती पवित्रता, ती शुद्धता आणि सर्वश्रेष्ठ हेच त्याला अर्पण करायचं. अर्थात आता त्या अंधश्रद्धा झाल्या, पण पूर्वीच्या त्यांच्या श्रद्धाच होत्या त्यावेळेला. तर कालमान परत प्रकाश येईल शिक्षणाचा, तर ते सगळं बंद होईल, पण ही भाव देण्याची प्रथा होती. त्याचसारखं कोंबड्या बकऱ्या ज्या आहेत हे धन आहे, हे धन कसं शिल्लक राहिलं पाहिजे म्हणून ते ते सगळं चित्रामध्ये त्यांनी हे केलं आहे. तुम्हाला एक झारखंडची एक कवयित्री आहे आमची निर्मला पुत्तूर, तर ती आपल्या वडिलांना असं म्हणते एका कवितेमध्ये, इतने दूर मत बहाना बाबा, जो कि मुझे मिलने के लिए आपको आने के आना पड़ेगा तो बकरियां ना बेचना पड़े, इतने दूर मत बहाना, म्हणजे एवढ्या दूर माझं लग्न करू नका की मला भेटायसाठी येण्याला तुला पैशाची जुगाड करण्यासाठी तुला घरातल्या विकून बकऱ्या विकाव्या लागतील, ते धन आहे. तर हे सगळंच सगळं त्या पेंटिंगमध्ये येत आहे, म्हणून हे जीवन दर्शन आहे. अतिशय चांगला प्रश्न विचारला.
अच्छा. दुसरा प्रश्न असा विचारते मॅडम मी की पूर्वी जे आदिवासी लोक आहेत ते जंगल झाडीत राहत होते, परंतु आता गावामध्ये सुद्धा आले. गावात जरी आले, शिक्षणात हे झाले, पण पाहिजे तेवढा विकास झालेला दिसत नाही. तर याचं कारण आपण सांगू शकाल?
कसं आहे की विकासाची परिभाषा <laughs> म्हणजे कशा पद्धतीने तुम्ही ठरवता तो निश्चितपणाने, कारण आपण मुख्यधारा जेव्हा आपण म्हणत आहोत तर मुख्यधारा नेमकी कोणती?
हो.
तर खूप चांगले कपडे घातले, खूप चांगलं भौतिक सुख आलं, बिल्डिंग झाली, तर ती मुख्यधारा आहे का? की जिथे स्त्रियांचं शोषण होत नाही, जिथे लहान मुलांना शोषण होत नाही, जिथे जनावरांना आणि माणसांना समान दर्जा असतो. जसं आमच्याकडे जर एखादा सा कार्यक्रम असला सामूहिक, तर तिथे असा मोठा डोणा असतो आमचा पत्राळीचा, पत्राळसारखा असा गोलवाल, आणि त्याच्यामध्ये सगळेजण जेव्हा हे करतात ना, सगळ्यांना सारखाच, म्हणजे मुलगा आहे तर त्याला थोडंसं नाही देणार, त्यांना सगळ्यांना सारखाच, तो कुत्र्याला पण असा. आता बाकीची जी मुख्यधारेतली जी तथाकथित जी मंडळी आहेत, ज्याला उच्चवर्णीय वगैरे म्हणतो किंवा जे सुशिक्षित आहेत किंवा ते ज्यांचा विकास झाला आहे असं जे आपण समजतो, ते काय करतात की ताटामध्ये अन्न ठेवून नंतर ते उष्ट ते जनावरांना कुत्र्यांना टाकतात किंवा काय. तर आदिवासींमध्ये तसं नसतं. तर तो कुत्रा जो आहे तो त्यांच्या घरचा पार्ट असतो, तर त्या त्याला पण तेवढंच दिलं जातं. तर ह्या ही सगळी जी हे आहे तर याला नीतिमूल्य म्हटलं जाते. तर नीतिमूल्य चं आदर्श म्हणजे मुक म्हणजे हा विकास की तो विकास की जे कुत्र्याला सारखं असं फेकून द्यायचं किंवा एखाद्या माणसाला ओळखीचा असताना सुद्धा पण हा माझ्या घरी येईल तर काय होणार आहे, त्याला हे करायचं, नजरअंदाज करायचं आणि त्याला दूर लोटायचं, असं नसते आदिवासींमध्ये. तर विकासाची परिभाषा निश्चित वेगळी आहे आणि म्हणून मुख्यधारेचा विकास तो की हा एक मूळ मुद्दा येतो आमच्याकडे. आता आपल्याला माहिती आहे की आपण पाश्चात्याचं सगळेजण अनुकरण करायला लागलो. पाश्चात्य लोकांकडे प्रचंड पैसा आला, पण त्यांच्याकडे शांती नाही राहिली, आता समाधान नाही राहिलं. त्यांच्याकडे विवाह संस्था पूर्णपणे मोडकळीला आलेली आहे. रि लिव्ह अँड रिलेशनशिप आहे, पूर्ण मोडकळीला आली. त्यांच्याकडे वृद्धाश्रम जास्त झाले. आमच्याकडे पण ते व्हायला लागले, कारण आमचे पण मुलं आम्ही त्या लालसेपोटी आपण शिकायला पाठवलं, काय केलं, ती सगळी यंत्रणा. म्हणजे पूर्वी जर माझा मुलगा जर असे, माझी सासू जर असेल, तिचं लग्न त्या वयात झालं, तिचा मुलगा त्यांनी तिचं सगळं सांभाळ केलेलं आहे, तिने पण आपले कष्ट घराला दिलेले आहेत. नंतर माझा मुलगा जन्माला आला किंवा मुलगी जन्माला आली, ते आमचं सांभाळ करेल. तर एकमेकांना सांभाळून घेण्याची, एकमेकांना संरक्षण देण्याची ही प्रथा होती. ही सगळीची सगळी या विकासधारेने नष्ट केलेली आहे. आणि म्हणून पाश्चात्यांमध्ये इतका प्रचंड पैसा झालेला आहे. आता तो कुठे खर्च करायचा, तर मग वेगवेगळे शौक करायचे, वेगवेगळ्या गाड्या घ्यायच्या, वेगवेगळे कपडे घालायचे. आता तर अशी परिस्थिती आली की फाटले कपडे म्हणजे फॅशन झाली, असं आहे.
बरोबर आहे.
तर म्हणजे इतकी परिस्थिती आली तर मग ते कपडे न घालणारे लोक ते जास्त चांगले.
<unintelligible> चांगले आहे.
म्हणजे विकासाच्या ह्या सगळ्या गोष्टी आपण कुठे परिभाषित करतो.
बरोबर आहे.
म्हणजे आपण पहिल्यांदा पत्राडीत जेवण करायचं त्या काळामध्ये, झाडाचे म्हणजे ताजे पानं आणायचे, ते पत्राड लावायचे आणि जेवायचं. त्याच्यानंतर मग विकासाच्या लोकांनी चांगले ताटं आणायचे, ते लोखंड याचे स्टीलच्या याच्यामध्ये जेवण करायचं. आता हे सगळं करत असताना आपण जेव्हा पाहतो एखाद्या ठिकाणी, तर आता कागदाच्या पेपरमध्ये आपण जेवण करायला लागलो. तर म्हणजे विकास हा कसा कसा बदलत गेला टप्प्याटप्प्याने पण, आणि मग माणसाची मूळ प्रवृत्ती मनोवृत्ती बदलत गेली आणि इथे नाही झाला ना तसा, त्याच्यामुळे हा फरक आहे आदिवासींच्या ह्याच्यामध्ये.
शेवटचा प्रश्न माझा असा आहे की आदिवासी लोक आहे त्यांना आतापर्यंत किंवा काही लोकांनाच फुले, शाहू, आंबेडकर कळालेलं आहे. तर हे आता अजून तळागाळापर्यंत आदिवासी लोकांपर्यंत गेलेला नाही. तर याचं तुम्ही कारण सांगू शकाल का?
हा निश्चितच कारण आहे. एकतर कसं झालं की त्या लोकांपर्यंत कोणीच पोचलेलं नाही, त्या लोकांपर्यंत इलेक्ट्रिसिटी पोचलेली नाही, त्या लोकांपर्यंत दवाखाना पोचलेला नाही. आत्ता पण जर बाळंतपण करायचं असेल स्त्रीचं आणि कठीण असेल तर त्यांना डोली करून आणावं लागतं. त्यांच्यापर्यंत रस्ता पोचला नाही. डिलेवरीला जायला नऊ नवव्या महिन्यामध्ये बाईला पाण्यातून जावं लागतं रस्ता नसल्यामुळे, आणि बाळ झाल्यानंतर त्याच पाण्यातून तिला, जे की आपण पाण्यामध्ये पाय टाकत नाही, तर तिथून जावं लागते त्या पाण्यातून वगैरे. ही परिस्थिती आहे. विकासच कुठेही झाला नाही अजून.
म्हणजे शिक्षण पोचलेलं नाही, तर बाबासाहेब, फुले आणि इतर आत्ता आता बिरसा कळायला लागला त्यांना. तर हे सगळं कळेल काल कालांतराने कळेल आणि कळायला लागला का तर जल जंगल जमीन हे आपलं आहे, हे हे आम्ही मालक आहोत, हे आत्ता कळायला लागलेलं आहे अलीकडच्या काळात. त्याच्यामुळे आता तो जग जागा झालेला आहे. तर हा जागा झालेल्या समाजाला दाबण्यासाठी महिलांचं जे शोषण होत आहे, मणिपूरचं जे झालेलं प्रकरण आहे, स मणिपूर सगळीकडे आहे, पण मणिपूरचं उघड झालेलं आहे. तर हे हा समाज जागृत झालेला आहे, आधीच त्याला ठेचून काढायचं शासनाचं हे कारस्थान आहे आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टी होत आहेत. ते बाबासाहेब पोचलेले आहेत आणि त्यांनी संविधानामध्ये आदिवासींना पाचवी आणि सहावी अनुसूची जी दिलेली आहे त्याच्यामध्ये पूर्ण अधिकार आहेत, पण ती अजूनपर्यंत कोणत्याही सरकारने लागू केलेली नाही. परंतु काँग्रेस सरकारने त्याच्यातला एक पेसा कायदा जो आणलेला आहे तो पेसा कायदा आदिवासींना स्वायत्तता देते, आदिवासींना स्वतःचे अधिकार सांगते आणि त्यांना दर्जा देते त्या ठिकाणी. त्याची पण अंमलबजावणी करायला काही लोकांनी खूप अडचणी आणल्या. तो प्रत्येक ठिकाणी नाही तो अजूनपर्यंत झालेला असला, त्याचा अंमलबजावणी पण बऱ्या प्रमाणात झालेले, अवेअरनेस झालेला आहे आणि त्याच्यातून त्यांना माहीत झालं की आता आम्ही या देशाचे मूळ मालक आहे. तर हे हळूहळू होणार आहे, संविधानाची देण आहे ही आणि म्हणून बाबासाहेब नक्कीच पोचलेले आहेत कुठल्या का माध्यमातून असे ना. आणि आणखी पुन्हा आपल्या ज्या सगळ्या संघटना आहेत, आंबेडकरवादी संघटना असेल, परिवर्त परिवर्तनवादी संघटना असेल, यांची सगळ्यांची आपली जबाबदारी आहे त्यांच्यापर्यंत आपण जाऊन सांगणं. आपण पण गेलेलो नाही आहे आतापर्यंत, तर त्याच्यामुळे हे सगळं झालं नाही असं मला वाटतं.
धन्यवाद मॅडम, आपण इथे आलात, आम्हाला आपला अमोल असा वेळ दिला. परत परत भेटत राहू.
खूप खूप धन्यवाद आपले.